नमस्कार, मी ऋतुजा पोटे. तुम्ही पाहतात Mumbai Outlook. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर shaktikanta das यांनी शुक्रवारी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस चे पहिले पतधोरण जाहीर केले. आरबीआयच्या चलन विषयक धोरण समितीची दोन दिवसीय आढावा बैठक तीन एप्रिल रोजी सुरू झाली आणि पाच एप्रिल रोजी संपली. पैसे बँकेत जमा करण्यासाठी आपण लांबलचक रांगेत उभे राहतो, तसेच बँकेच्या प्रोसेसमुळे आपल्याला भयंकर वैताग येतो. परंतु पैसे जमा करण्यासाठी लांबलचक रांगेसोबतच डेबिट कार्डची गरज भासणार नाही, कारण भारतीय रिझर्व्ह बँकेचे shaktikanta das म्हणाले, आरबीआय लवकरच ग्राहकांसाठी युपीआय द्वारे रोख रक्कम बँकेत जमा करण्याची सुविधा सुरू करू शकते. नवीन आर्थिक धोरणादरम्यान हा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या आरबीआयने cash deposit machine मध्ये पैसे जमा करण्याची सुविधा लवकरच सुरू करण्याची घोषणा केली आहे, परंतु ही सुविधा कधीपासून सुरू होणार याविषयी अद्याप कोणतीही माहिती दिलेली नाही. युपीआय ची सुविधा सुरू झाल्यानंतर तुम्हाला रोख रक्कम बाळगण्याची गरज भासणार नाही. यामध्ये तुम्हाला स्कॅन करून पैसे जमा करता येणार आहेत.